सुटला.
सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये 7 गाड्या पळतायत. 7 गाड्यांमध्ये लढत चालू आली. शिस्तबद्ध बाबवडीकरांचा भैरवनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील सेमी 5 पळतोय. कुणाच्या नसीबी पाचवा गुलाल आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर पड्याल रंगा ड्रायव्हर सुरवडीकर, आड्याल सोन्या ड्रायव्हर भोरकर. मधी सूरज होता. तिघांच्यात निकाल घेतला कुणी, कारण शेवटच्या क्षणापर्यंत अटी आणि तटीची लढत झाली. सेमी 5 पळून आला या मैदानाचा. घ्या 6 लावून घ्या आणि 7 लावून घ्या. सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पालगाडी भैरवनाथ प्रसन्न कार्तिक बोर्रे तडवळे फलटण या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या रंगाड्यावर सुरवडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. बऱ्याच दिवसाची या ठिकाणी मनात गुलाल घ्यायची इच्छा होती, दोन्ही बैलांनी या ठिकाणी आज पूर्ण करून दाखवली. बऱ्याच दिवस गुलाल.